नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी ढाबा स्टाईल अशी चणा डाळीची रस्सा भाजी पाहणार आहोत. अगदी घरगुती प्रमाण आहे, घरगुती साहित्यातलंच आहे, करून बघा. तर इथं मी एक वाटी चणा डाळ दिवसभर भिजत घातलेली होती बघा, आणि छान अशी भिजलेली आहे. आणि आता ती आपल्याला कुकरमध्ये शिजायला घालायची आहे. आणि कुकरमध्ये शिजायला घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमच्याला कमी हळद घालायची आहे आणि एक दोन तीन शिट्ट्या द्यायच्या. जास्त आपल्याला डाळ अशी गिर्र शिजवायची नाही आहे, त्यामुळे झटपट शिट्ट्या झाल्या की लगेच आपल्याला कुकर खाली घेऊन ठेवायचं आहे. तर आता इथं कुकर मी लावत आहे बघा, त्याच्यात हळद घातलेली आहे आणि कुकर लावून एक तीन शिट्ट्या घेऊन द्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूया. तर इथं मी एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा, घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, लाल काश्मीरी तिखट घेतलेला आहे आणि गरम मसाला, हळद आणि मीठ इतकंसं साहित्य लागणार आहे. तर आता इथं डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. तर बघूया बाकीच्या कृती. मग गॅसवरती कढई चढवलेली आहे आणि आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. आणि खरंच मैत्रिणींना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ न स्किप करता बघा. खूप सोपी रेसिपी आहे, याच पद्धतीनं करा, तुम्हालाही खूप आवडेल. नेहमीच आपण चणा डाळीचा डाळ कांदा खातो, पण त्यातलाच काहीतरी वेगळं मी केलेलं आहे. मलाही खूप रेसिपी आवडलेली आहे, तुम्हीही करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर इथं मी खडा मसाला घातलेला आहे, एक दालचीन तुकडा घातलेला आहे, मोठी लवंग आणि चार लवंगा, चार तिथं पाच लवंगा घातलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी अर्धा चमचा आणि जिरं अर्धा चमचा घालून आपल्याला भाजायचं आहे. नंतर आलं लसूण पेस्ट घालून कांदा घालून छान असं परतवायचं आहे. तर कांदा आपला छान असा परतवून घ्यायचा आहे. कोणताही मसाला भाजत असताना हलगर्जीपणा नको करायला, तो पूर्ण भाजला गेला पाहिजे, छान असा शिजला गेला पाहिजे. आणि ज्यावेळी आपण कांदा आणि टोमॅटो भाजतो त्यावेळी दिसताना भरपूर दिसतं आणि ज्यावेळी आपण भाजतो तेव्हा कमी होतो. याचाच अर्थ की आपली कांदा आणि टोमॅटो छान असं भाजलं गेलेलं आहे. तर इथं आपण कांदा टोमॅटो भाजून घेऊया. बघा किती कमी प्रमाणात दिसत आहे बघा, आपलं टोमॅटो जवळजवळ तेलामध्ये असं विरघळताना आपल्याला जाणवते.
याआधी मी बऱ्याचशाच व्हिडिओ टाकलेले आहेत, तर सर सर्वांनी माझे सर्व व्हिडिओ बघा, त्या पद्धतीने रेसिपी करून मला कमेंटद्वारे कळवा की माझी रेसिपी कशी झालेली आहे ते. तर आता कांदा टोमॅटो छान असं भाजलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, मीठ, हळद, गरम मसाला हे सगळं ॲड करणार आहोत आणि परत एकदा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता इथं आपल्या ह्या भा मसाल्याला तेल सुटत आहे. परत आपला मसाला छान शिजण्यासाठी आपण अर्धा चमचा पाणी घालूया. डाळीचंच पाणी घातलेलं आहे मी. आणि परत एकदा छान असं शिजवून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये डाळ घालायची आहे. माझी इथं डाळ बघा या पद्धतीने शिजलेली आहे. जास्त गिर्र शिजलेली नाही, पण शिजलेली तर आहे. पूर्ण अशी डाळ शिजून फुटलेली पण नाही आहे. या पद्धतीने आपल्याला आपली डाळ शिजवायची आहे. तर सगळं जिन्नस एकजीव करायचं आहे आणि छान अशी उकळी मारून द्यायची आहे आपल्या या रस्सा भाजीला. आणि छान अशी शिजल्यानंतरच आपल्याला इथं रस्सा भाजीला छान असा तडका द्यायचा आहे, जो ढाबा स्टाईलमध्ये देतात तसा. तर इथं भाजी आपली शिजत आलेली आहे बघा. आणि नंतर आपल्याला तर मी डाळ काढून घेणार आहे आणि आता फोडणी देऊया. तर तेल घ्यायचं आहे दोन तीन चमचे आणि त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि काश्मीरी लाल तिखट घेऊन आपल्याला याचा तडका द्यायचा आहे. जर आवश्यक असेल तर देऊ शकता, नसेल तरीसुद्धा चालेल. तर इथं तडका दिल्यामुळं खूप छान कलरही येतो आणि एक वेगळी टेस्ट येते त्या चणा रस्सा भाजीला. तर आवर्जून हा व्हिडिओ बघा आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. तर याच्यावर छान अशी कोथिंबीर घालूया आणि आता आपली डाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकता इथं तुम्ही. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.